अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho. सज्जन हो, आज पंचवीस जानेवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन. आधी प्रपंच करावा नेटका, मग परमार्थ साधावा विवेका. प्रभू रामदास स्वामींना श्री महाराज मूळ पुरुष म्हणायचे. त्यांचे हे वरील वाक्य. एके दिवशी श्री महाराजांच्याकडे एक जण आला व म्हणाला, महाराज प्रपंच करू का? तसे महाराज खवळले. त्याला शिव्या घालत घालतच महाराजांनी वरील वाक्य उद्धृत केले आहे. महाराजांच्याकडे चित्र विचित्र माणसे यायची आणि एकदम भस्सकन काहीतरी विचारायचे. श्री महाराज रागावायचे, त्याला शिव्या घालायचे. मात्र त्यांच्या शिव्या घालणे, रागावणे भक्तांच्या फायद्याचे व्हायचे. त्यांच्या शिव्या भक्तांच्या ओव्या होऊन जायच्या व भक्तांचे व त्यांचे बोलणे भक्तांसाठी पसायदान होऊन जायचे. जरी ते रागावून बोलत होते तरीही मात्र मुखातून अमृत पाझरत असे असे. समर्थ रामदासांच्या प्रमाणे sadguru यशवंत बाबांनी सुद्धा लग्न केले नाही, संसार केला नाही, तरी प्रपंच करताना काय हवे आहे त्या रागाच्या भरातच असे काही सांगून गेले. ऐकणारे ऐकत राहिले. नेटका प्रपंच म्हणजे तरी काय याकडे कटाक्ष टाकता पहिली गोष्ट, आपल्या घरातील वातावरण शुद्ध, शांत आणि पवित्र असावे. आपल्याकडे येणाऱ्या माणसाला परत जाऊच नये असे वाटावे. अगदी भगवंताच्या इच्छेने प्रपंच चालला आहे असे समजून त्या प्रपंचात विद्या, वैभव, घरदार इत्यादी सर्व काही यश संपादन करा. अगदी एखाद्या राजयोग्यासारखे प्रपंचात ऐशारामात राहून गाद्या गिरद्यावर लोळा, पण हे करीत असताना तुमचे अंतःकरण मात्र भगवंताच्या प्रेमाने ओथंबलेले राहू द्या. कोणाशी वाद घालीत बसू नका. जगाचा मान फार घातक आहे.
त्याची चटक लागली की मनुष्य त्याच्या मागे लागतो. नंतर मान मिळवण्यासाठी कृती थांबते आणि मान ही नाहीसा होतो. जगातील अज अजिंक्य पुरुष सुद्धा कुठेतरी विषयात गुंतलेले असतात, तिथे त्यांचा घात होतो. जगाला ते भारी असतील, पण विषयापुढे त्यांचे काहीच चालत नाही. प्रेमात गुंतू नका, तसे द्वेष मत्सरातही गुंतू नका. भगवंताचा विषा विसर हा कोणत्याही कारणाने झाला तरी बरा नाही. मग प्रपंचात सुखसोयी असल्याने तो होवो किंवा प्रपंचात दुःख झाल्यामुळे होवो, ढोंग, बुवाबाजी इत्यादीच्या भानगडीत तुम्ही पडू नका. अगदी काहीही न केले तरी चालेल, पण ढोंग मुळीच करू नका. आपले कर्तव्य भगवंताच्या स्मरणात करून त्याचे अनुसंधान अखंड टिकू द्या. आमची अशी वृत्ती बनवण्यासाठी संतांच्या संगतीचे आपल्याला जरुरी आहे. आपण सर्वजण संत संगतीमध्ये आहोत असे म्हणतो, मग आमची वृत्ती का सुधारावी, का न सुधारावी? तर संतांना ज्याची आवड आहे ते आम्ही धरले नाही, म्हणून आमची वृत्ती सुधारत नाही. यासाठी संसार करताना देह संसारात व मन भगवंताच्या जवळ ठेवा असे ज्याला साधले तो कायम अनुसंधानात राहील. त्याचा प्रपंच देवाचाच होईल. तो म्हणेल देव माझ्या घरात आहे असे नाही, तर मीच देवाच्या घरात राहत आहे. हा विवेकीपणा केव्हा येतो? तुका म्हणे पाहिजे तेथे जातीचे, तेथे एरा गबाळ्याचे काम नव्हे. भुकेल्याला अन्न देणे, तहानलेल्याला पाणी देणे, ज्याला आधार नाही त्याला आधार देणे, या गोष्टीही यात आल्याच. उन्हाळा आहे, पशुपक्ष्यांना चारा देण्याची व्यवस्था आपल्या घरासमोर केली तर एक छान काम होईल. माणूस गरज असल्यास मागून घेईल, मात्र पशुपक्षी कसे मागणार? त्यांची तहानभूक सांसारिकांनी जाणावी. ही संवेदनशीलता सुद्धा प्रपंचामध्ये, संसारामध्ये अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. संसार करताना आपण असे वागावे, प्रत्येकाला आपण हवे हवेसे वाटावे, प्रत्येक जण आपल्याकडे आधारासाठी यावा आणि तुमचे तुम्ही त्यांचे आधार व्हावे. हाच फरक पशु आणि मानवामध्ये आहे, एवढे लक्षात ठेवावे. अर्थात यात सहजता यावी, अहंकार मुळीच नसावा, एवढे महाराज सांगत होते. शेवटी तेच म्हणाले, आम्ही शिळे वांगे ताजे वांगे यातला फक्त फरक वर्णन करू शकतो. संसारिक याचा अनुभव घेतील व प्रपंच परमार्थ सुखाचा करतील. Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho, Yashwant Ho jayawant ho.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस sadguru श्री यशवंत बाबा महाराज की जय.